माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना क्रिकेट कधीच न सोडण्याचा शब्द दिला आहे. विनोद कांबळींना शनिवारी चक्कर येत होती. त्यांच्या पायात पेटके आले होते, त्यामुळे त्यांना चालायलाही जमत नव्हतं. शिवाय विनोद कांबळींना लघवीचा त्रास व्हायला लागला होता. ही सर्व परिस्थिती आपल्या हाताबाहेर जात असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी आपल्या कुटुंबियांना सांगितलं, मला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल असं वाटतंय. त्यावेळी विनोदच्या कुटुंबियांनी फोन केला तो शैलेश ठाकूर यांना. त्यानंतर शैलेश यांनी तातडीने विनोद कांबळींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची व्यवस्था केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.